THE बहुजन आवाज. जय भीम, नमो बुद्धाय. मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभर त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. सोबतच आज दारव्हा शहरातील पंचशील नगर स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच उपासक आणि उपासिकांची रांग लागली होती. येथे सर्व उपासक आणि उपासिकांनी सर्वप्रथम बुद्धवंदना, त्रिशरण, पंचशील आणि भीमस्तुती घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī samādiyāmi. Musāvādā veramaṇī samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ.